आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
नागपूरवाडीमधील रामकृष्ण नगर हनुमान मंदिर येथे क्रिकेट टूर्नामेंट घेण्यात आली. दत्तवाडी न्यू मंगलधाम क्रिकेटमध्ये सहभाग घेतला आहे. कर्तव्यदक्ष अधिकारी राऊत राजवीर भगत, अल्पेश आवारी, काना चव्हाण, सातदिवे, कार्तिक धोटे, हर्ष रहांडले, श्रेया विश्वास, कार्तिक चोपडे, शिवम नंदा गवळी, ईशांत विश्वकर्मा, अर्थ पुरटकर या सर्वांना बक्षीस वितरण करण्यात आले. सैराट cricket team police constable Natasha Bandhate आणि धनंजय गोतमारे, माहिती कार्यकर्ता James Francis, all India police times Nagpur विभाग संपादक खुशाल सोरते यांनी यावेळी उपस्थितांना शुभेच्छा देऊन त्यांचे लाईव्ह ऑल इंडिया पोलीस टाइम्सच्या वतीने अभिनंदन केले. नागपूरवाडी येथे असेच शारीरिक आणि सामाजिक खेळ खेळले जावेत असाही सल्ला देण्यात आला, कारण राज्य पातळीवर व आंतरराष्ट्रीय पातळीवर असे खेळ खेळल्यावर भारत महासत्ता होईलच आणि देशाची, महाराष्ट्राची उंची वाढेल, असेही संपादक खुशाल सोरते यांनी सांगितले.